श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, Mrs. SUGARAN चॅनलवरती आपले सगळ्यांचे खूप स्वागत आहे. आणि
तर बऱ्याच दिवसानंतर एक रेसिपी पुन्हा मी शेअर करते, चिंबोरी रस्सा कोकणी स्टाईलमध्ये. हा का आपण कुठलेच बाहेरचे ॲडिशनल मसाले ह्याच्यामध्ये टाकणार नाही आहोत, कारण आपले जे घरगुती मसाल्यांमध्ये जी चव आहे ती खरंच अप्रतिम असते. आणि बोलतात ना, कोकणची बाई खरंच जेवणात भारीच असते. तर चला मग आता कोकणी स्टाईल चिंबोरी रस्सा बनवायला आपण सुरुवात करूया. तर ही तीन किलोची खेकडी आहे. तर हे मोठे मोठे नांगे आहेत ना, ते आधीच तिथून आम्ही तोडून आणलेले आहेत. तर इथे बघा, इथे सगळं दिसते, ते सगळं क्लीन करून घेतलेलं आहे. ते बघा, हे पाणी आहे ना, तर ते खेकड्याचं ते आपण मी तुम्हाला बोललेलं नांगे, ते बारीक नांगे असतात ते, तर ते बारीक पाय असतात ना, ते मिक्सरला वाटून घ्यायचे आपल्या जो रश्यामध्ये ग्रेव्ही थोडीशी येण्यासाठी, नाही तर खूपच असे पातळ पातळ खायला मजा येत नाही. एक भला मोठा टोप घेतलेला आहे मी, कारण तीन किलोचे खेकडी बनवायचे आहेत. तर त्याच्यामध्ये सगळे सुके मसाले टाकलेत आणि इथे अद्रक लसूणची पेस्ट मी टाकते, पाऊचमधले टाकते सध्या, कारण आम्ही जर घरीच बनवतो सगळं आणि खूप घाई होती आणि गणपतीचं सगळं ऑर्डरचं सगळं चालू होतं, त्याच्यामुळे आम्हाला नाही शक्य झालं, म्हणून मी हे पॉकेटच आता मी सध्या वापरते. पॉकेट टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मी बारीक केलेला कांदा, दोन तीन कांदे बारीक करून त्याच्यामध्ये टाकून द्यायचा आणि सगळं मिक्स व्यवस्थित करायचं. आता इथे बघा, इथे मी एव्हरेस्टचा तिखा लाल घेते. हे कुठलंच म्हणजे मी एव्हरेस्टचा मोठेपणा करते असं काही नाही आहे. कलर खूप छान येतो कुठल्याही आपला जो पदार्थ बनवतो त्याला. आणि त्यामध्ये सगळे आपले हळद, तिखट, मीठ, आपला घरचा मसाला. तुम्हाला रेसिपी हवी असेल तो कसा बनवला जातो तर नक्कीच तुम्ही मला सांगा, मी तो पण नक्की शेअर करेल. आणि हा आपला वाटणाचा मसाला जो खोबरं, कांदा बिंदा, लसूण, अद्रक हे सगळं जो असतो तो ओला मसाला, तो पण इथे मी टाकलेला आहे. आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, त्याला तेल सुटलं पाहिजे असं एकदम छान मिक्स करून घ्यायचं. तर आता आपण जे नांगे, बारीक नांगेचे आपण तुकडे केलेले, त्याला मी म्हटलं तुम्हाला मिक्सरमध्ये सगळं वाटून घ्या हे ते. तर आता काय करायचं माहिती आहे का, ते सगळं आहे ना गाळून घ्यायचं, कारण आता ते खेकड्याचं म्हटलं त्याचं कवच असतं, तर ते आपल्या खाण्यात यायला नको. ते खेकड्यांच्या नांग्याचं पाणी आपण आता जो मसाला आपण रेडी केलेला आहे आता त्याच्यामध्ये टाकायचं. एक जर पाणी टाकत असेल तर एकाने तो मसाला कंटिन्यू मिक्स करत राहायचा आहे. असं समजू नका की पंधरा वीस मिनटं मिक्स करायचं असेल असं तसं, जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत आपल्याला हे, आणि ही उकळी काय पंधरा वीस मिनटात येत नाही, ह्याला पाऊण तास अर्धा तास जातोच आहे. त्याच्यामुळे खाऊन पिऊनच हा खेकड्याचा रस्सा असा मिक्स करायला उभं राहा. फायनली बघा, फायनली इथे उकळी आले. मला खरंच खूप बरं वाटतंय. इथे खूप वाफा मारायला लागल्यात आता, त्याच्यामुळे मला तुम्हाला नीट दाखवता येत नाही आहे. आणि आणि आता आपले इथे उकळी आल्यानंतर चिंबोरीचे मोठे नांगे होते, म्हणजे ते मोठे पीस पायाचे ते होते, ते आता आपण त्या कालवणात सोडणार आहोत. तर हे सगळं ते सगळं सोडल्यानंतर त्याला काय आता काही गरज नाही आहे, ते असंच ठेवून दिलं तरी पण ते स्वतःचं स्वतः आपोआप होऊन जातं. मग आता इथे बघा, हे एकदम असे बघा लाल लाल दिसत आहेत ना आता, हे हे तर आता रेडी झालेले आहेत, म्हणजे हे पूर्ण आतून पण शिजलेले आहेत. तर आता आपल्या आवडीचा प्रश्न कोथिंबीर, कोथिंबीर टाकून आपण त्याला मस्त डेकोरेट करूया. आणि खरंच कोथिंबीर शरीरासाठी चांगली असते, तुम्ही नक्की तुमच्या जेवणात टाकत जा. आणि खरं तर एक आहे की कुठ कुठल्याही कामामध्ये आपल्याला कामाचा लोड येत नाही, पण असं असते की एक कौतुकाची थाप खरंच गरजेची असते. तसंच कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका की तुम्हाला कसं वाटलं. हे याचमुळे आम्हाला पण नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येण्यासाठी प्रोत्साहन मिळतं. आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.